Mumbai महाराष्ट्रातून कोणी तोडू शकत नाही. देवाभाऊंनी आधी पण सांगितलेले, आताही सांगतायत आणि याच्या पुढे कोणी तोडू शकत नाही.
कमीत कमी महायुतीचे एकशे पस्तीस ते दीडशे नगरसेवक निवडून येतील आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये मराठीच महापौर बसेल. देवाभाऊ असतील, शिंदे साहेब असतील,
पण यामुळे mahayuti आणि भाजप अडचणीत येते ना.
बोलतोय त्याच्याविषयी, देवाभाऊ असतील की शिंदे साहेब असतील, वरळी डोम मधल्या सभेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे महायुतीचा महापौर बसेल आणि तो मराठीच बसेल.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. काल शिवशक्तीची अर्थातच ठाकरे बंधू आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची याच मैदानावरती सभा झालेली होती. हे हे मैदान म्हणजे दुसरं तिसरं कोणतंही नसून मुंबईचं दादर येथलं शिवाजी पार्क मैदान आहे. या मैदानाने बरीच स्थित्यंतर, राजकीय स्थित्यंतर मुंबई आणि महाराष्ट्राची बघितलेली आहेत. अगदी शिवसेनेची स्थापना इथली आहे, मनसेची स्थापना इथली आहे. भाजप देखील मोठ्या प्रमाणामध्ये ह्या मैदानामध्ये लोक जमून आपला विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आणि त्याचबरोबर त्यांच्या विरोधकांना उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. आज ही सभा बारा जानेवारी रोजी होऊ घातलेली आहे. महायुतीचे यापूर्वी देखील मुंबईमध्ये सभा झालेल्या आहेत. देवेंद्र फडणवीस जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या मुंबईमध्ये आतापर्यंत तीन ते चार सभा झालेल्या आहेत. अशामध्येच ही सभा महत्वाची यासाठी आहे कारण ही कालच्या शिवशक्तीच्या सभेनंतर झालेली होणारी ही सभा आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे, राज ठाकरे, राष्ट्रवादीच्या नेत्यांनी जे आरोप केले, जे मुद्दे मांडले त्या आरोपांना खंडन करण्यासाठी आणि त्याचबरोबर नवीन मुद्दे मुंबईकरांसमोर आणिच त्यासोबतच मुंबईच्या एम एम आर रिजन मध्ये जे मतदार राहतात त्यांच्यासमोर मांडण्यासाठी ही सभा महत्वाची आहे. अजूनही लोक त्या प्रमाणामध्ये आलेले नाहीयेत. रविवार नाहीये, सुट्टीचा दिवस नाहीये, सोमवारचा दिवस आहे आणि त्यामुळे मुंबईकर जे मोठ्या प्रमाणामध्ये चाकरमानी आहेत, कामाधंद्याला जाणारी लोक आहेत, ते अजून सुटायचे आहेत. संध्याकाळनंतर बहुतेक सात नंतर हे पूर्ण मैदान आपल्याला भरलेलं दिसेल, परंतु तुर्तास लोक इतकी नाहीयेत. लोकां लोक अजून सुट कामावरून सुटायचे आहेत आणि त्यानंतर ते इथे येतील. काय नाव आपलं?
वैभव शिंदे.
कुठून आलात?
विले पार्ले.
पार्ल्यामधून. पार्ल्यामधून मोठी संख्या आलेली आहे, महिला पण आलेल्या आहेत मोठ्या संख्येने. कसा प्रचार चाललाय, काय वातावरण आहे तिथलं?
जोरदार प्रचार चालू आहे. विले पार्ले मिलिंद शिंदे ब- बहुमताने निवडून येणार, बहु बहु बहुमताने येणार.
का असं काय केलंय त्यांनी, म्हणजे काय काम केलंय किंवा कसा प्रचार झालाय?
त्यांचं एक सामाजिक कार्य आहे, लोकांसाठी हॉस्पिटलचं का- काम करणं म्हणा, खेळात खेळात प्रोत्साहन देणार. ते स्वतः कबड्डीपटू असल्यामुळे खेळामध्ये भरपूर ते प्रोत्साहन देतात सगळ्यांना.
आज आज ही सभा आहे शिवाजी पार्कवर होते. काल याच मैदानावर ठाकरेंची सभा झाली होती. बरेच आरोप प्रत्यारोप झालेले आहे. मुंबई तोडणार महाराष्ट्रापासून, असं त्यांचं म्हणणं आहे.
मुंबई महाराष्ट्रातून कोणी तोडू शकत नाही. देवाभाऊंनी आधी पण सांगितलेले, आताही सांगतायत आणि याच्या पुढे कोणी तोडू शकत नाही.
भाजपचे एक नेते तामिळनाडू मधून इकडे येतात आणि के मलाइका असं काहीतरी नाव आहे त्यांचं तामिळनाडूचे, ते मुंबईमध्ये येतात आणि म्हणतात बॉम्बेचा आणि महाराष्ट्राचा काय संबंध नाही.
नाही नाही नाही, तर असं त्यांचा बोलण्याचा हे गांभीर्याने नाही घेत, त्यांचं तोडून सांगितलेलं गेलेलं आहे.
त्यामुळे त्यांच्याकडून असं खंडन झालेलं नाही की माझं वाक्य तोडून वापरलं गेलंय म्हणून.
आता ते
खंडन त्यांनी केलं पाहिजे होतं ना की माझ्या वाक्याचा वेगळा अर्थ घेतला गेलाय किंवा काय.
आता ती गोष्ट मी ऐकलेली नाही आहे, ऐकली पूर्ण ऐकून नाही आली तर मी सांगेन त्याबद्दल.
भाजप तुम्ही कार्यकर्ते आहात, नेत्यांचं ऐकत नाही तुम्ही, मग ते पण भाजपचेच नेते आहेत म्हणून विचारलं.
नेत्यांचं ऐकतो ना, पण मी पण ते मी संभाषण पूर्ण ऐकलेलं नाही ना, पूर्ण ऐकल्याशिवाय आपण उत्तर नाही देऊ शकत ना.
बर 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 बर. सदावर्ते जे आहेत ते ठाकरेंची सभा होऊ नये म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली. ते म्हणाले की कोर्टात जाणार आहेत आणि आता भाजपची किंवा महायुतीची सभा होते त्या विरोधात ते कोर्टात जाणार जाणार नाहीयेत किंवा त्या विरोधात त्यांनी काही कंप्लेंट केली नाही. तर असं कसं बघताय या सगळ्या गोष्टींकडे?
तो प्रश्न तुम्ही सदावर्तेंना विचारायला हवा.
नाही, पण यावेळी तुमचा तुमच्यावरती आरोप होत आहेत ना की हे भाजपच्या सांगण्यावरून सदावर्ते असं करतायत, म्हणजे ठाकरेंच्या विरोधामध्ये ते जातात सभेच्या, परंतु भाजपच्या समितीच्या विरोधामध्ये नाही जात.
अहो पण तो पण हाच प्रश्न सदावर्तेंना तुम्ही विचारायला हवा की तुम्ही असं का केलं, समजलं? सदावर्तेंना ते माहिती ना
सदावर्ते भाजप मेंबर नाही आहेत ना, सदावर्ते जे आहेत भाजपचे मेंबर नाही आहेत. त्या
मेंबर नाहीत पण आरोप तुमच्यावर होतोय असं म्हणतोय मी.
आरोप तर कोणी करतोय? आता एवढे मुस्लिम नेते आरोप करतात हिंदू मराठावर, तर त्याचा कोण दखल घेत नाही. सदावर्ते बोलले तेवढे दिसतात, सदावर्ते सर्व चॅनलवाला दिसतात, सर्व माध्यमांना दिसतात. बाकी
हे शिंदेसोबत म्हणजे युती, राज्यामध्ये युतीमध्ये आहेतच, मुंबई महानगरपालिकेमध्ये पण युती आहे, सगळं आलबेल आहे दोन्ही. म्हणजे त्यांचा कसा रिस्पॉन्स राहिलेला आहे त्यांच्या कार्यकर्त्यांचा, शिंदेच्या कार्यकर्त्यांचा, शिंदेच्या कार्यकर्त्यांचा म्हणजे एकनाथ शिंदे शिवसेना त्यांचा
ऐकायला येत नाही.
आहे ना, सपोर्ट आहे ना, त्यांचाही सपोर्ट आहे, त्यांचाही सपोर्ट आहे.
त्यांच्या कार्यकर्त्यांचा कसा रिस्पॉन्स राहिला,
शिंदेचे कार्यकर्ते आमच्या वॉर्ड एटी फाय विलेपार्ले विधानसभेमध्ये चांगल्या पद्धतीने काम करतायत युती बरोबर. आणि आजपर्यंत विलेपार्ले विधानसभा विधानसभेमध्ये एकच ब्रँड आहे, विलेपार्ले विधानसभेचे आमदार पराग अळवणी आणि कमळ. आणि त्या माध्यमातून हे जे पुढचे जे आता नगरसेवक आहेत, स्थानीय स्थानीय अध्यक्ष होते ते आज जिल्हा महामंत्री आहेत मिलिंदजी शिंदे, चांगलं काम आहे त्यांचं विलेपार्ले विभागात, विलेपार्लेच्या विभागात. आणि खूप सुंदर असं काम होऊन इथे हा वॉर्ड वॉर्ड एटी फाय बारा ते पंधरा हजारच्या फरकाने mahayuti जिंकेल.
इतका तुम्हाला आत्मविश्वास आहे?
आज
आत्मविश्वास आहे एकदम, म्हणजे काय म्हणतात त्याला, कॉन्फिडन्स आहे, एकदम कॉन्फिडन्स आहे.
जी विकासाची कामं आहेत, जी विकासाची कामं झालेली आहेत विलेपार्ले विधानसभेत, जी विकासाची कामं झाली आहेत दोन शतक म्हणजे दोनशेहून अधिक मंदिरं, हिंदू धर्माची दोनशेहून अधिक मंदिरं, बुद्धविहार आणि जे चर्च ची कामं असतील ते झालेले आहेत, क्रॉस ची कामं झालेले आहेत. तर आम्हाला विश्वास नाही, एकशे एक टक्का खात्री आहे की बारा ते पंधरा हजारच्या लीडच्या वरती आम्ही ही सीट जिंकणार mahayuti.
आमचे जे स्थानिक आमदार आहेत परागजी अळवणी, यांच्यावर पार्ले विले पार्ले नागरिकांचा भरपूर प्रेम आहे, भरपूर प्रेम आहे.
यांचं काम
तसंच आमचे वॉर्ड एटी फाय चे भावी नगरसेवक आहेत मिलिंदजी शिंदे, यांच्यावरही तेवढंच प्रेम आहे सगळ्यांचं, त्यामुळे ते बहुमताने निवडून येणार.
एका ठिकाणी म्हणजे मीडियामध्ये अशा बातम्या आल्या की वॉर्ड नंबर एकशे त्र्याहत्तर जो आहे, I think चेंबूरचा आहे, तिथे भाजपच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी नेत्यांनी नाही कार्यकर्त्यांनी शिंदेच्या कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये घोषणा केलेल्या होत्या. ते कदाचित तुम्ही देखील तो व्हिडिओ बघितला असेल,
आज बघा प्रत्येक एरिया
म्हणून मी हा प्रश्न विचारला की म्हणजे व्यवस्थित आहे
आज महाविकास आघाडीमध्ये, आज ठाकरे बंधूंच्या युतीमध्ये पण हे घडतंय, नाही घडत आहे का? तुम्ही मीडियावर बघत नाहीत का? प्रत्येक ठिकाणी होतच असतं, कुठले मन जुळ जुळत नाही.
आज कुठे ना कुठेतरी छोट्या छोट्या गोष्टीवर भांडायला भांड लागणार, बरोबर आहे,
नाही, म्हणजे युती असताना अशा पद्धतीचं हे
मग ठाकरे ठाकरे बंधूंची पण युती असताना आज वरळीची एक बघा, वरळीमध्ये जे काय घडतंय ते बघा, नाही का विरोधात जात आहेत त्यांच्या?
सगळीकडेच होतं थोडं थोडं.
किती मनसेच्या कार्यकर्त्यांचे राजीनामे घेतले घेतले दिले त्यांनी स्वतःहून, नाराजी तसं होत असतं कुठे कुठे. असं काय भाजपामध्येच घडतं असं तुम्ही
नाही, भाजपचं नाही, म्हणजे समोरासमोर दोन कॅन्डिडेट आहेत आणि त्यांनी त्यांच्या विरोधामध्ये प्रचार केलेला आहे. म्हणजे अगदी भाजपच्या कार्यकर्त्यांनी पन्नास खोके एकदम ओके अशा पद्धतीच्या घोषणाबाजी झालेली आहे.
हे बघा, पन्नास खोके एकदम ओके, हे जे काय आता जे
त्यांनी ही पन्नास खोके एक- एकदम ओके ही घोषणा नाही दिलेली.
व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झालेत.
नाही नाही, तुम्ही काहीतरी वेगळं सांगता काय, त्यांनी पन्नास खोके एकदम ओके ही घोषणा दिलीच नाही.
नाही ऐका ऐका नाही नाही त्याच्यावरती त्या त्यावरती ऐका ना त्या त्यावरती त्या त्यावरती त्यावरती शिवसेनेचे नेते आणि मंत्री, सामाजिक न्याय मंत्री जे आहेत संजय शिरसाट यांनी दखल घेतली. त्यांनी पण असं सांगितलं की हे चुकीचं होतंय म्हणून. आता मी कदाचित चुकीचं ऐकलं असेल, परंतु संजय शिरसाट जे शिवसेनेचे नेते आहेत त्यांनी देखील चुकीचं कसं ऐकलं असेल?
मग हा
बघा मीडियामध्ये काय कुठे
नाही, संजय शिरसाटांचा पण मुद्दा आहे ना, फक्त मीडियाचा मुद्दा नाही.
संजय शिरसाट बोलले असतील किंवा हे आम्ही पण ऐकलं नाही, पन्नास ओके एकदम ओके हे काय आम्ही ऐकलं नाही. आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. तर बघा कसं असतं की आज मनसेचे पण काही क्लिप फिरतात, उबाठाच्या काही क्लिप फिरतात, तर भाजपाच्या पण काही फिरत असतील, या शिंदे गटाच्या पण काही फिरत असतील. त्याला आम्ही म्हणजे असं आमचे नेते त्याला उत्तर देतील, आमच्या नेत्यांना उत्तर, आमच्यापेक्षा ते चांगलं उत्तर देतील तुम्हाला.
नेते उत्तर देतील. शेवटचा प्रश्न आहे, महानगर मुंबई महानगरपालिकेवरती महायुतीचा झेंडा फडकेल, किती काय आकडा देऊ शकता का तुम्ही की किती नगरसेवक आपले निवडून येतील?
कमीत कमी महायुतीचे एकशे पस्तीस ते दीडशे नगरसेवक निवडून येतील आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये मराठीच महापौर बसेल.
माझ्या दुसऱ्या प्रश्नाचं पण उत्तर दिलं त्याबद्दल तुमचा आभार.
मराठीत महापौर बसणार ना, मराठीत महापौर बसणार. महाराष्ट्रात हा मराठी महापौरच बसणार मुंबईमध्ये.
पण एक आणखीन नेते आहेत,
हे देवाभाऊंनी स्पष्ट केलेलं आहे.
एक आणखीन तुमचे महायुतीचे नेते आहेत, ते म्हणाले की अमराठी महापौर बनणार मुंबईचा, कृपाशंकर सिंग.
अहो, दे- देवाभाऊंनी पूर्ण स्पष्ट सांगितलेलं आहे की मराठी महाऊच मराठी महापौरच बसणार. मग तुम्ही हा प्रश्न विच-
कृपाशंकर कृपाशंकर सिंगला ते मान्य नाहीये का? मला माझा मुद्दा नाही आहे, मुद्दा कृपाशंकर सिंग हे महायुतीचे नेते आहेत त्यांचा आहे.
आता ही वरच्या लेवलची गोष्ट आहे, देवाभाऊ त्यांना समज देतील.
बर,
ते कृपाशंकर सिंग जे उत्तर भारतीय आहेत त्यांना त्यांचं वाटत असेल त्यांचा बसावा, पण देवाभाऊ असतील, शिंदे साहेब असतील,
पण यामुळे mahayuti आणि भाजप अडचणीत येते ना.
बोलतोय त्याच्या विषयी, देवाभाऊ असतील की शिंदे साहेब असतील, वरळी डोम मधल्या सभेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे महायुतीचा महापौर बसेल आणि तो मराठीच बसेल. त्याच्यापेक्षा अजून कृपाशंकर सिंगजी काय सांगतील काय नाही, त्यांची इच्छा असेलच, प्रत्येकाची इच्छा असेल. आम्ही मराठी आहेत, आम्हाला वाटतं मराठी बसावा आणि देवाभाऊनी शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे मराठी महापौर बसणार आणि तो बसणारच.
धन्यवाद.